महाराजा बैठक. अगदी लोभस मूर्ती म्हणजे भट बैठकातली. मागे राम मंदिरचं बॅकग्राऊंड आहे, श्रीरामाची प्रतिमा आहे. ही बालमूर्ती स्वरूपात मूर्ती आहे. हिला आपण राजस्थानी फेटा वगैरे लावून त्या पद्धतीने आपण तिला सजवलेली आहे. ज्वेलरी काम झालेली जरीमध्ये अगदी सुबक आणि आकर्षक मूर्ती.
नमस्कार सर्वांना, आज आपण आलो आहोत श्री वक्रतुंड आर्ट्समध्ये. हे गोरेगाव वेस्ट सिद्धार्थनगर येथे आहे आणि गोरेगाव स्टेशनपासून अवघ्या 15 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. इथे खूप सुंदर सुंदर गणपती बाप्पांच्या मूर्त्या व त्याच्यावर केलेले डेकोरेशन, डायमंड वर्क तुम्हाला बघायला मिळतील. तसंच गणपती बाप्पांच्या आगमनाचं सर्व साहित्य तुम्हाला इथे उपलब्ध करून मिळेल. वक्रतुंड आर्ट्सचे जे मालक आहेत रवि विस्पुते, हे स्वतः मूर्तिकार आहेत, स्वतः मूर्ती घडवतात ते. त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं हे मंडप वक्रतुंड गणेश मूर्ती कला केंद्र. मी स्वतः मूर्तिकार. आमच्याकडे इको फ्रेंडली POP सर्व प्रकारच्या ज्या मूर्त्या आहेत त्या योग्य दरात मिळतील आणि त्यांची जी फिनिशिंग वगैरे आहे ते प्रत्यक्ष बघितल्यावरच तुम्हाला समजेल. पण अत्यंत सुबक मूर्त्या इथे आपणास मिळतील. त्यानंतर ज्वेलरी काम, डायमंड काम वगैरे आपण जसं सांगाल त्या पद्धतीने आकर्षक पद्धतीने आपल्याला त्या मूर्त्या सजवून मिळतील. धोती, फेटा वगैरे जसं जे पाहिजे त्या पद्धतीने आपणास ते तयार करून मिळतील. आणि माझा हा व्यवसाय 30 वर्षापासून आहे. मी ऍक्च्युली मूर्तिकारच आहे आणि चांगल्यापैकी ज्या आहेत लोकांना किंवा आपणा ज्या चांगल्यापैकी जे मूर्ती मिळायला पाहिजे, जी दिली पाहिजे, आपणास जी पसंत पडली पाहिजे, अशा पद्धतीने मी मूर्ती तयार करतो. ही POP मूर्ती आहे, धोती फेटा वगैरे घातलेली कंप्लीट. हिला आणखी ज्वेलरी बाकी आहे. आणि त्यानंतर ज्वेलरी काम झालेली जरीमध्ये अगदी सुबक आणि आकर्षक मूर्ती. अशा पद्धतीने बरेच प्रकारचे आमच्याकडे मूर्ती आहेत. हे इकडे जे आहेत सगळे मातीच्या मूर्ती आहेत, इको फ्रेंडली. ही लालबाग राजा मूर्ती, धोती फेटा वगैरे अगदी सुबक पद्धतीने घातलेला आहे तिला. सुंदर मूर्ती आहे.
अशा पद्धतीच्या आपणास भरपूर व्हरायटीज मिळतील, भरपूर आहेत. शंकर महादेव आहेत, बालमूर्ती आहे. ही बालमूर्ती स्वरूपात मूर्ती आहे. तिला आपण राजस्थानी फेटा वगैरे लावून त्या पद्धतीने आपण तिला सजवलेली आहे. आणि नुकताच अयोध्येचं मंदिर आपण बांधलेलं पाहिलं, त्या स्वरूपात पण आलेलं आहे. मागे राम मंदिरचं बॅकग्राऊंड आहे, श्रीरामाची प्रतिमा आहे. अगदी लोभस मूर्ती म्हणजे भट बैठकातली सगळ्यात सुंदर आणि साधी मूर्ती जी आपणास पूजेसाठी आवश्यक असते त्या पद्धतीने हात देता घेता अशा पद्धतीने अगदी लोभस मूर्ती आहे. आणि बालगणेश अगदी खेळकर मूर्ती बालगणेशातली. ही बालाजी स्वरूप मूर्ती अगदी सुंदर. असे आपणास बऱ्याच विविध वगैरे जे आहे स्वरूप गणपती बाप्पांचे आपल्याला इथे बघायला मिळतील. आपण एकदा अवश्य तरी भेट द्या आणि बघा. ही महाराजा बैठक अगदी लोभस मूर्ती, अत्यंत आकर्षक पद्धतीने त्याला धोती फेटा वगैरे हे काम केलेलं आहे. ह्या कामाला बराच वेळ लागतो, पण आपल्या सगळ्या याच्यासाठी समाधानासाठी किंवा म्हणा किंवा आपल्या जे आपण खुश व्हाल त्यासाठी हे काम आम्ही उत्तमरित्या करतो. हा आमचा लाडका बाप्पा. ही आहे राम गणेश मूर्ती रामाच्या अवतारात. ही सिंहावर बसलेली मूर्ती. माझं नाव रवी विस्पुते, मूर्तिकार रवी विस्पुते. स्वतः मी 30-35 वर्षापासून ह्या व्यवसायात आहे आणि माझा हा म्हणजे व्यवसाय नाही, एक सेवा आणि एक छंद म्हणून या गोष्टी मी जोपासतो. आणि आपणास जास्तीत जास्त आपणास प्राधान्य असेल, आपणास चांगल्यापैकी मूर्ती मिळावी ही माझी इच्छा असेल. या व्यतिरिक्त जे गणेश पूजनाला लागणारं जे साहित्य आहे, पूजेचं साहित्य, अगरबत्ती, आसन, चुनरी हे सगळं आपण म्हणजे आपणास कुठे जायची गरज नाही, सगळं आपणास इथे योग्य दरात मिळेल आणि हे फक्त आपल्या सुविधेसाठी सगळं. त्यानंतर पूजेसाठी लागणारे भटजी वगैरे सगळे आपणास इथे अवेलेबल होते. 6 इंच पासून ते 6 फुटापर्यंत आपल्या सगळ्या मूर्त्या इथे मिळतील आणि अत्यंत सुबक पद्धतीने काम केलेलं असेल. आपण एकदा या, अवश्य भेट द्या आमच्या मंडपाला.
गणनायकाय गणदैवताय अध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि ekdantaya वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि। गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यदलच्छेत्रे गुरुधर्मधराराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धबन्धाय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रवेशाय धीमहि ekdantaya वक्रतुण्डाय।
गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये.
आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चित्र.